गंगापूर तालुक्यातील गाजगाव खादगाव देरडा या ग्रुप ग्रामपंचायत गावातील सरपंच पद हे भागुबाई रामनाथ पाटेकर यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिला होता. त्यामुळे हे पद रिक्त झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी अधिकारी श्रीमती के. आर. घुगे यांनी ग्रामपंचायती कार्यालय येथे सकाळी सरपंच पदासाठी निवडणूक सभा घेऊन नियमाप्रमाणे असलेले तहसील कार्यालय यांच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रियेत अर्ज मागणी केली असता यामध्ये गीता अंकुश लिंगायत यांचे एकच नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने व नियमाप्रमाणे असलेल्या प्रोसेसनुसार या बैठकीमध्ये ग्रामपंचायत एकूण सदस्य संख्या 11 पैकी एक पत्रिकेत असल्याने 10 पैकी एक गैरहजर म्हणजे 9 सदस्यांच्या हजेरीमध्ये सरपंच पदाच्या आलेल्या नामनिर्देशन पत्राला मंजुरी दिली. सरपंच पद हे गीता अंकुश लिंगायत यांना बिनविरोध घोषित केले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्रीमती के. आर. घुगे यांना घोषित केले. यांनी ग्रामविकास अधिकारी जे. डी. शिंदे, तलाठी बाबासाहेब बागुल यांनी काम पाहिले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कडुबा हिवाळे, वर्षा राहुल काळवणे, गोकुळ रुस्तम डोंगरे, भागुबाई रामनाथ पाटेकर, सुभद्राबाई सदाशिव कांबळे, जिजाबाई आसाराम काळवणे, रोहिदास रामलाल शिखरे, आसाराम माणिक सोनवणे यांची उपस्थिती होती. यावेळी सरपंच गीता अंकुश लिंगायत यांची निवड झाल्यानंतर ग्रामस्थांनी जल्लोष करत फटाकेची भाजी करत गुलालाची उधळण करून आनंद व्यक्त केला. यावेळी कडुबा हिवाळे, संतोष कळवणे, सतीश शेवाळे, गणेश शेवाळे, अंकुश राहुल काळवणे, अंकुश लिंगायत, गुलाब शहा आदींनी यांचे अभिनंदन तसेच नाभिक मंडळाचे जिल्हाध्यक्ष संतोष बोराडे यांनी देखील गीताताईंना शुभेच्छा.